तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मित्रांनो, गेल्या चार पाच महिन्यात महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्र मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ढवळून निघालेलं आहे. यापूर्वी लाखोच्या संख्येने मराठा समाजाची शांततापूर्वक आंदोलने झाली. यामुळे शासन व प्रशासनाच्या पातळीवर हालचालीही झाल्या. दरम्यान मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी अंतरवाली सराटी येथे जरांगे यांनी आंदोलन सुरू केले, उपोषण केले. तब्येत खालावल्यामुळे उपचारासाठी हालचाली झाल्या, याला त्यांनी नकार दिला. यावरून गोंधळ झाला. पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला आणि आंदोलनाने उग्र रूप घेतले. काही लोक व पोलीस जखमी झाले. मराठा तरुण एकवटले आणि त्यातून जरांगे पाटील हे आरक्षणाचे एकमेव आशा केंद्र असल्याचे समजून मराठा समाजाने त्यांच्या पाठीमागे शक्ती उभी केली. जरांगे पाटील आरक्षणाचा चेहरा बनले. मोठ्या मोठ्या सभा झाल्या. आतापर्यंत आंदोलने करणारी इतर नेते मागे पडले. शासनालाही दखल घ्यावी लागली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोणाच्याही आरक्षणाला लुडबडू न करता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देणार अशी शपथ घेतली. त्याचप्रमाणे सर्व प्रक्रिया पूर्ण करून मंत्रिमंडळाचे विशेष अधिवेशन घेतलं आणि दोन्ही सभागृहात मराठा आरक्षणाचा कायदा पारित करण्यात आला. दरम्यानच्या काळात जरांगे पाटलांचा टीम मेंबरच त्यांच्यावर भडकला असून मराठ्याची घरे उद्ध्वस्त केल्याचा आरोप करीत मराठ्यांनो जागे व्हा असे आवाहन केले आहे. ही या आंदोलनाची दुसरी बाजू आम्ही आमच्या रसिक प्रेक्षकांसाठी पुनर्प्रक्षेपित करत आहोत. या व्हिडिओतील मताची हबाडा न्यूज चॅनल पुष्टी करत नसला तरी आमचा आमच्या रसिक श्रोत्याला दुसरी बाजू समजण्यासाठी हा व्हिडिओ देत आहोत.
तुम्हाला हात जोडून विनंती करतो, कोणाच्याही सांगण्याला बळी पडू नका आणि तुम्ही कोणतीही टोकाचे पाऊल घेऊ नका. कारण मित्रांनो, आपल्याला आपल्या घराशिवाय कोणा वाली कोणीच नसतो. करणारे करायला लावणारे भरपूर असतात, पण भोगाव मात्र आपल्या स्वतःलाच लागतं. म्हणून कोणालाही बळी पडू नका आणि तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. आमचं तर आयुष्य उद्ध्वस्त झालंय, पण आमची ही प्रामाणिकपणे इच्छा आहे की मराठ्याचं काम करताना, जातीचं काम करताना जरूर करा. आम्हाला बी वाटतं मराठा आरक्षण भेटावं, आम्ही बी त्याच्यातच काम करतो. पण जे आजचं आंदोलन ज्या दिशेने चाललंय हे आंदोलन खूप चुकीचं चाललेलं आहे आणि तुम्ही ह्या आंदोलनाच्या बळी न पडता फक्त तुम्ही तुमचा विचार करा. मराठा आरक्षण हे शंभर टक्के भेटलं पाहिजे, हे बी प्रामाणिकपणे इच्छा आहे.
नमस्कार, जय हरी. मी अजय महाराज बारसकर.
आता आपण ज्या तरुणाचा, ज्या युवकाचा व्हिडिओ पाहिला, कोण आहे हा तरुण, काय बोलतो, कोणाच्या संदर्भात हा बोलतो की आंदोलन चुकीच्या मार्गाने चाललंय, आंदोलन भरकटलेलं आहे, भावनिक होऊ नका, कोणाचं ऐकू नका, जाळपोळ करू नका, दगडफेक करू नका, असं का म्हणतोय? तर आपण निश्चित जाणून घेतलं पाहिजे, कारण तुम्ही आम्ही सत्यशोधक आहोत. तुकोबारायांचा वारकरी संप्रदाय असेल आणि सगळीच माणसं ही सत्यशोधक असली पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे लपविता खरे येत नाही. खरं कधीही लपवता येत नाही. आपल्या ग्रामीण भाषेतला म्हणे, पादलेला वास कधी महाराज जास्त अति बोलणार नाही, परंतु हा जो तरुण आहे, हा जो युवक आहे, हा बोलतोय जरांगे पाटील यांच्या आंदोलनाविषयी. जरांगे पाटलांवर जरांगे पाटलांनी जे दोन हजार सोळाला एक अहमदनगरमध्ये आंदोलन केलं, त्यांच्या त्या शिवबा संघटनेने केलं, त्या शिवबा संघटनेतल्या चार तरुणांनी जरांगे पाटलाच्या शब्दावर अहमदनगरमध्ये येऊन कोपर्डीच्या त्या आरोपींना कोर्टात मारलं. त्या मुलांना पाच वर्षाची शिक्षा झाली आणि त्याच्यातला हा तरुण आहे, याचं नाव आहे बबनराव वाळेकर. मला हा युट्यूबवर व्हिडिओ मिळाला आणि मी परत शोध करता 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 मला एबीपी माझाची पत्रकार कुलकर्णी यांनी घेतली, त्याच्या घरी जाऊन घेतलेली मुलाखत सुद्धा एक मिळाली. ज्यावेळेस या तरुणांना तरुणांवर पाच वर्षाची शिक्षा लागल्याचा जो गुन्हा होता तो सिद्ध झाला, त्यांना शिक्षा लागली. या तरुणांना न्यायालयाने पाच वर्षाची शिक्षा सुनावली. त्यावेळेस एबीपी माझाचे पत्रकार श्री कुलकर्णी यांनी या कुटुंबियाच्या, म्हणजे चौघजण मला असं वाटतं त्याच्यात आरोपी होते, पाटील होते, खुने होते, वाळेकर होते, अजून एक युवक होता, त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या घरी जाऊन त्यांनी मुलाखती घेतल्या आणि त्या मुलाखतीमध्ये त्याच्यातून जे वास्तव सत्य बाहेर आलं ते सत्य आपण जाणून घेतलं पाहिजे. विरोधाला विरोध करायचा म्हणून नाही, जरांगे काय माझा भाऊबंद नाही, काय नाही, मुळातच जरांगेचं माझं मी जरांगेचा समर्थक होतो. प्रचंड प्राणप्राणाने जरांगेचा मी प्रचार केला. मी म्हणलं इतका प्रामाणिक माणूस भेटलाय, अरे इतका सच्चा कार्यकर्ता भेटलाय, मराठ्यामध्ये नवीनच आता काय हे आलंय, खरंच माणूस आहे, खरंच माणूस आहे. पण जसं एकदा जवळ गेलं ना तेव्हा माणसाला कळतं, दुरून डोंगर साजरे, जवळ गेलं तर का हे काय चीज आहे, काय भानगड हे कळतं. या जरांगेच्या मी जवळ गेलो आणि मला याचं खरं रूप कळलं आणि ते खरं रूप कळलं आणि ते खरं रूप एका कारणाच्या माध्यमातून उघड आलं. मी याचे सगळे अपराध पोटात घातले, पण ज्या दिवशी हा मानला की मी संत फिंत मानित नाही, तुकाराम फिकाराम मला माहित नाही. त्या दिवशी माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली. माझा बाप तुकाराम आहे, मी तुकारामांचा अनुयायी आहे आणि माझ्या बापाला जर कुणी बोललं तर त्याला मी सोडणार नाही. या जरांगेचं काउंटडाऊन सुरू झालेलं आहे, याची रिटर्न गिनती सुरू झालेली आहे. आणि म्हणून, आणि मी हे बोलत नाही, मी त्या दिवशी सांगितलं, ओपन चॅलेंज आहे माझं जरांगेला, समोर वन टू वन करून बोला, येत नाही, येणार नाही तो, त्याची हिंमत नाही त्याची. अजून एक चॅलेंज आहे, पण माझं असं म्हणणं आहे, आजचा जो व्हिडिओ आहे ते व्हिडिओ आपण ऐका. हे जे युवक आता बोलला, याच्या याचे वडील काय म्हणले हे एकदा आपण जाणून घ्या. कारण आपण आपल्या बापाचं ऐकलं पाहिजे, आपण कोणत्या पुढाऱ्याचं ऐकलं नाही पाहिजे, कोणाचंच ऐकलं नाही पाहिजे. आपण कोणाचं ऐकलं पाहिजे? आपले बाप, आपले आई वडील हे आपले हितचिंतक असतात आणि आई वडील हे शेवटच्या मदतीला वाचवायला येतात. कोणचा राजकीय नेता आणि कोणचा पुढारी येत नाही. म्हणून ऐकायचं असेल तर आई वडिलाचं ऐका, माझ्या तुकोबारायांची गाथा काय सांगते ती ऐका. आणि म्हणून या वाळेकरांचे जे वडील आहेत, बबनराव वाळेकरांचे वडील वामनराव वाळेकर, हे काय म्हणले एकदा ऐका आपण.
मी जरांग्याला पहिले सूट सांगितलं होतं. मी जरांग्याला पहिले सूट सांगितलं होतं. मी जरांग्याला पहिले सूट सांगितलं होतं. बा आमचे गरीब आम्ही मुसक आता चांग खाया प्यायला लागलो, तो आमच्या पोराला काही हे करून मला म्हणला की नारायणगडाची तुम्हाला झेंडा लावायचा आहे आणि तुम्ही त्याच्याकरता पोरग देत नाहीत मला. म्हणजे ह्याच्यामुळे मी काही बोललेलो नाही आणि काहीच नाही.
एबीपी माझा आणि कुलकर्णी नावाचे जे पत्रकार आहेत, मी तुमचं मनापासून आभार मानतो. आपण घरी जाऊन खरी वास्तव परिस्थिती आणि खरी पत्रकारिता सांगितली, जी आज इतक्या वर्षानं या समाजाच्या उपयोगी आणि कामाला येणार आहे, उपयोगी पडणार आहे. हे जे वामनराव वाळेकर येतं, आपण नीट पहा, या बाबांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. काय म्हणले हे बाबा? नीट ऐकायचे. सुरुवातीला मी पुन्हा पुन्हा टाकलं. बाबा काय म्हणले? ह्या जरांग्याला मी सांगितलं होतं, मी पुन्हा टाकलं, ह्या जरांग्याला मी सांगितलं होतं, या जरांग्याला मी सांगितलं होतं की आम्ही गरीब येतो, आमचं हातावर पोट आहे. काय जरांगेने उत्तर दिलं यांना? जरांगे काय म्हणला? बाबा नारायणगडावर भगवा झेंडा लावायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही पोरग देत नाही, द्या तुमचं पोरग, द्या मला तुमचं पोरग, मी नारायणगडावर झेंडा लावायला चाललो. अरे जरांगे, हे वाळेकर ही त्या बबनरावची जरी बाप असली, हे तुझ्या बापाचे पण आहेत ना, बापा संग खोटं बोलतो तू, कशाला नेलं त्याला, बबनरावला नेलं? नगरच्या कोर्टात येऊन कोपर्डी प्रकरणाचा जे आरोपी होते त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी कोर्टात न्यायाधीशासमोर, याचा परिणाम काय होणार? नेतृत्वाला परिणामाची जाण पाहिजे, परिणामाभिमुख नेतृत्व पाहिजे. आपल्या कृतीचे काय परिणाम होतात? कोर्टाच्या आवारात पोलिसांच्या समोर जाऊन कोणत्याही आरोपीला जर मारहाण केली तर काय मिळतंय?
शिक्षा पाच वर्षाची शिक्षा लागली. आणि या जरांगेने काय केलं, या वाळेकरांचं घर उद्ध्वस्त केलं. नुसतं वाळेकरांचं नाही, चारही मुलांचं घर उद्ध्वस्त केलं. अजून दुसऱ्या एका खुने म्हणून आहे गणेश खुने, त्याच्या वडिलाची मुलाखत पहा, ते अपंग आहेत, घरात पडून येतं, पाय नाही हात नाही, अपंग माणूस. त्याच्या घरी गेला हा जरांगे आणि त्यांना सांगितलं पोराला द्या. त्याच्या वडिलांनी प्रतिक्रिया काय दिली एकदा ऐका ते गणेश खुनेच्या वडिलांची प्रतिक्रिया.
गणेश खुणे हल्ला करणाऱ्या तरुणांपैकी एक. अपंग वडील आणि कुटुंबाची सगळी जबाबदारी गणेशवरच होती.
ते कडबा होता हेल हेल आणता आणता तुम्हाला सांगतो भयकून त्याला नेलं नेलं तिथून पुढं काहीतरी त्याला काही म्हणले असते ना, बांगला देऊ गाडी देऊ कुठं काय नव्हतं, त्याशिवाय भयकलं नाही ती.
गणेशचे वडील काय म्हणाले ऐकलं का तुम्ही? माझी मराठा बांधवांना हात जोडून पाया पडून विनंती आहे. गणेशचे वडील म्हणले गणेश हेल आणत होता, हेल शेतातलं कडबा वैरण की किंवा जे काय असन ते गाय बै बैलगाडीत रचून हेल भरून आणत होता. आणि हेल आणत असता आणि ह्या जरांगेने त्याला घेऊन गेला आणि काय सांगितलं परमेश्वर खुनेंचं काय वाक्य आहे, त्यांना सांगितलं की माझ्या पोराला या जरांगेने भैकावलं भैकावलं आणि भैकवून घेऊन गेला. आणि काय दिलं पदरात, अपंग माणूस आहे, हात नाही पाय नाही, गणेश्वर सगळं कुटुंब आहे. काय दिलं त्याला? पाच वर्षाची शिक्षा, त्याच्या आयुष्यातले पाच वर्ष काढून दिले. कुठं फेडताल हे पाप? गावातल्या लोकांनी काय प्रतिक्रिया दिली ती प्रतिक्रिया पण एकदा ऐका. ते वाळेकर म्हणून गावातले त्यांचे भाऊबंद किंवा ग्रामस्थ आहेत, त्यांची एक प्रतिक्रिया त्या एबीपी माझाने नोंदवली, ती प्रतिक्रिया पण आपण ऐका.
त्यांनाही वाटलं समाज आपल्या पाठीशी राहील, संघटना आपल्या पाठीशी राहतील, पण कुणीही कुठलाही एकही माणूस त्यांच्या पाठीशी किंवा त्यांच्या या कृत्याबद्दल किंवा यांना सोडवण्यासाठी कुणीही कसलाही प्रयत्न केलेला नाही.
आता ह्या वाळेकर पाटलांनी सांगितलं की कोणत्याही संघटनेने, कोणत्याही लोकांनी, समाजातल्याही लोकांनी यांना सोडवण्याचा प्रयत्न केलेला नाही, काहीच मदत केलेली नाही. बांधवांनो, एकदा बारी आपल्यावर आली की आपलेच घरच्यांना चिंता पडती, बाकीचे कोणीही मदतीला येत नाही. एबीपी माझा पत्रकारिता त्या पत्रकारांनी, कारण दुसरी बाजू मांडायला पाहिजे, नुसता आरोप करून त्याच्यावर टीका करून जमत नाही, त्याचीही प्रतिक्रिया घ्यायला पाहिजे. आणि म्हणून आमच्या मराठ्यांचं दैवत, संघर्ष योद्धा असलेले आमचे मनोज दादा जरांगे पाटील यांच्याकडं हे माझाचे पत्रकार गेले आणि त्यांनी जरांगेची त्यावेळेस बाईट घेतली, त्यावेळेस बाईट घेतली. बघा जरांगे कसा दिसतोय, जरांगेची बाईट कशी, जरांगेची भाषा कशी, जरांगेची बॉडी लँग्वेज कशी. आपण तुम्ही एकदा ऐका जरांगे दोन हजार सतराला काय म्हणला हे तुम्ही एकदा ऐका आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा त्याच्यावर चर्चा करू.
भाऊ माझेच नव्हे तर पूर्ण राज्याचेच एक मुलं आहेत. त्यांच्याकडे मीच काय पूर्ण राज्य आणि समाज दुर्लक्ष करणार नाही. संघटना म्हणून आणि एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून मी स्वतः एक इंचही मागं सरलेलो नाही आणि त्यांना वाऱ्यावरती जिंदगी सोडणारही नाही. हे चार भाऊ बाहेर आल्याच्या नंतर तुम्हाला स्वतःहून सांगतील की संघटनेनं त्यांना वाऱ्यावर सोडलं नाही.
लाठी चार्ज व्हायच्या आधी मी खात्रीने सांगतो, आपण माझा व्हिडिओ पाहत असाल, महाराष्ट्रातल्या अर्धा टक्के लोकांनी सुद्धा जरांगेला पाहिलं नव्हतं. हा एका रात्रीतला नेता आहे, लाठी चार्ज झाल्यानंतरचा नेता आहे. आपल्याला याच्या याची हिस्ट्री बघायची संधी मिळाली. हा चार पाच वर्षापूर्वी कसा दिसत होता हे जरांगे पाटील आता आपण पाहिले. याची बॉडी लँग्वेज पहा, याची भाषा पहा, याचे डोळे पहा. डोळ्यात डोळ नजर मिळत नाही, भामटी नजरे, खाली नजरे, अपराधीची नजरे, कपटाची नजरे, ती सिद्ध होईल पुढं, त्याचा पुरावा पण देणार आहे मी. काय म्हणला, ही माझेच पोरं नाही तर सगळ्या राज्याची पोरं येतं, सगळ्या समाजाची पोरं येतं. का रे, तू आम्हाला विचारलं होतं का? तू समाजावर जबाबदारी कोणी घ्यायला पाहिजे त्यांची? निर्णय कोणाचा होता? कोपर्डीच्या मुलांवर हल्ला करायचा निर्णय कोणाचा होता? निर्णय तू घेतला, मग तू जायचं मारायला, निर्णय तू घेतला आणि शिक्षा कोणाला? त्या पोरांना. आणि ज्या वेळेस त्याच्या घरच्यांची परिस्थिती बिकट झाली, नाजूक झाली, तेव्हा जबाबदारी कोणावर? हे माझेच पोरं नाहीत तर हे सगळ्या राज्याचे आणि समाजाचे पोरं येतं. तू आम्हाला विचारलं नाही आणि जबाबदारी आमच्यावर ढकली. तो जबाबदारी तुझी आहे. जरांगे, तू काय म्हणला, संघटना आणि व्यक्तिगत मी एक इंचही माग हटणार नाही, एक इंच. आणि पुढं काय म्हणतो जरांगे, पुढचं वाक्य फार महत्वाचं आहे, फार महत्वाचं वाक्य, आपल्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारं वाक्य. काय म्हणतो जरांगे? त्याच्या वडिलांचे शब्द सांगू का? जरांगे काय म्हणतो, ते पोरं जेव्हा सुटून बाहेर येते तेव्हा ते पोरं तुम्हाला सांगतील की जरांगेने त्या पोरांना किती मदत केली. ऐकायचंय का? हिंमत आहे का तुमच्यात ऐकायची? माझा मायबाप मराठी मराठा बांधवांना आणि विशेष करून या तरुण पोरांना कळत नसेल तर त्यांच्या आईवडिलांनी हा व्हिडिओ हात जोडतो तुमच्या पुढं, माझ्या समाजापुढं हात जोडतो की हा कसा नालायक माणूस आहे, बिन लायकीचा माणूस आहे, हा दुसऱ्याची लायकी काढतो ना.
याची लायकी नाही, त्याची लायकी नाही, तर त्याच्यावर बोलू नंतर. माझ्या मायबाप मराठा समाजातल्या ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांना विनंती आहे, विवेकी विचार करणाऱ्या लोकांना विनंती आहे, हा म्हणला हे पोरं बाहेर आल्यावर सांगतेन. ऐकायचं तुम्हाला पोरं काय म्हणले? ज्यांनी दोन दोन चार चार वर्ष जेल भोगली ते पोरं काय म्हणले ऐकायचं? ऐका एकदा, विवेक भान ठेवून पहा, ऐका, पूर्वग्रह काढून ठेवा ना, ऐका.
मित्रांनो, मी बाबुराव वामन वाळेकर, मी मनोज जरांगे पाटील यांच्या घराशेजारीच त्यांच्या गावात राहतोय. मी शिवबा संघटनेमध्ये सतरा ते अठरा वर्ष झालं काम करतोय. मित्रांनो, आज मुंबईला जाऊन तुम्हाला दगडफेक करण्यासारख्या गोष्टी करायला होतील, जाळपोळ करण्यासारख्या गोष्टी करायला होतील. त्यांच्या लोकांच्या किंवा कोणाच्याही त्यांचे जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांच्या कोणाच्याही लोकांच्या सांगण्यावर दगडफेक किंवा जाळपोळ करू नका. मित्रांनो, आम्ही कोपर्डीच्या हल्ल्यामध्ये सुद्धा हेच गोष्टी घडल्या. आम्ही ती तीनशे सात सारख्या व एकशे वीस ब सारख्या गुन्ह्यामध्ये आम्ही दोन वर्ष कोपर्डी येरवडा जेलमध्ये राहिलो. आम्हाला त्या ठिकाणी खूप त्रास झाला. मित्रांनो, ज्या वेळेस घडतं त्यावेळेस आपल्या घरच्या व्यतिरिक्त कोणीही नसतं. मित्रांनो, तुम्ही कोणाच्याही याला बळी पडू नका. आज बी आंतरवालीच्या आंदोलनामध्ये राजेश टोपेच्या सांगण्यावर किरण तारकाच्या घरात मीटिंग होऊन लोकांना दगडफेक करायला लावली. आम्हाला सुद्धा सांगितलं गेलं की तुम्हाला जरांगे पाटलांनी जर पुढची काही घटना जर घडली तर तुम्हाला जाळपोळ आणि दगडफेक करायला लावली करा म्हणून सांगितलं. आम्ही ती गोष्ट केली. तीनशे सात सारखे गुन्हे दाखल झाले. आज आम्ही त्या गुन्ह्यामध्ये आज जरी आमची जामीन झाली असली तरी भविष्यात आम्हाला ह्याचा त्रास आहे. आणि आज मुंबईला बी आज जे मुंबईला बी चाललेत त्या मुंबईमध्ये बी ही घटना घडण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, कोणाच्याही सांगण्याला बळी पडू नका आणि तुम्ही कोणतीही टोकाचे पाऊल घेऊ नका. कारण मित्रांनो, आपल्याला आपल्या घराशिवाय कोणा वाली कोणीच नसतो. करणारे करायला लावणारे भरपूर असतात, पण भोगाव मात्र आपल्या स्वतःलाच लागतं. म्हणून कोणालाही बळी पडू नका आणि तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. आमचं तर आयुष्य उद्ध्वस्त झालंय, पण आमची ही प्रामाणिकपणे इच्छा आहे की मराठ्याचं काम करताना, जातीचं काम करताना जरूर करा. आम्हाला बी वाटतं मराठा आरक्षण भेटावं, आम्ही बी त्याच्यातच काम करतो. पण जे आजचं आंदोलन ज्या दिशेने चाललंय हे आंदोलन खूप चुकीचं चाललेलं आहे आणि तुम्ही ह्या आंदोलनाच्या बळी न पाडता फक्त तुम्ही तुमचा विचार करा. मराठा आरक्षण हे शंभर टक्के भेटलं पाहिजे हे बी प्रामाणिकपणे इच्छा आहे, पण तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्य आणि स्वतःवर गुन्हे न दाखल करता मराठा आरक्षण कसं भेटन ह्याचे फक्त प्रयत्न करा.
आपण आत्ता या तरुणाची अंतकरणातून आलेली ही तळमळ आपण ऐकली. हा जो मुलगा आहे ना, हा जो तरुण आहे ना, हा मनोज जरांगे यांच्या गावात त्यांच्या घराशेजारीच राहतो. तुम्ही आम्ही कुठं राहता? कोण नांदेडला राहतो, कोण सोलापूरला राहतो, कोण कोल्हापूरला, कोण मुंबईला, कोण संभाजीनगरला, कोण अहमदनगरला, कोण नाशिकला. आपल्याला काय माहिती जरांगे कसा आहे? गावातल्या लोकांना हा माणूस कसा, तो माणूस कसा आहे माहिती असतं. आणि इतक्या सतरा अठरा वर्ष राहून या तरुणाला कळलं नाही, तुम्हाला आम्हाला चार महिन्यात हा जरांगे कसा कळणार? अनुभवाचे बोल ऐका.
हा तरुण काय म्हणतो, या मराठा आंदोलनात तुम्हाला दगडफेक करायला लावतील, जाळपोळ करायला लावतील, करायला लावतील, करायला लावली. या तरुणाची बोल आहेत. यांनी एका राजकीय नेत्याचं नाव सुद्धा घेतलं, गावातल्या एका माणसाचं नाव घेतलं, त्या माणसाच्या घरात मीटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं मनोज जरांगे यांच्या आंदोलनात जर काही झालं, गडबड झाली तर तुम्ही यष्ट्या पेटवा, गाड्या पेटवा, दगडफेक करा. हा प्रत्यक्ष साक्षीदार आहे, I witness आहे. कसा यांनी सांगितलं, नुसतं सांगितलं नाही तर याच्यावर सुद्धा तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला, त्याला जामीन झाली त्याच्यात, त्यांनी सांगितलं. आणि शेवटी या तरुणांनी समाजाला कळ, याच्यावर प्रचंड दबाव होता, इतकं सोपं नाही या जरांगेच्या विरोधात बोलणं, इतकं सोपं नाही. मी काल परवा दिवशी व्हिडिओ केला, मला फोन फोन तू आमच्या देवाला बोलला, आमचं दैवत हे. अरे तुमचं देव, तुमचं दैवत तुम्हाला काय माहिती, तुमचा देव आणि तुम्हाला दैवत. मी त्या माणसाच्या जवळ गेलो आणि मला आम्हाला फार वेळ नाही लागत, तुका म्हणे मज कळते चाचणी, अनुभव बडबडीची वाणी अथवा सत्य. आम्ही तुकोबारायाचे अनुयायी आहोत, कोणाची बडबड, कोणाचं खरं, कोणाचं खोटं आम्हाला एक मिनिटात कळतं. नाही घासावे लागत एका शिळे एका शिते कळे भात, एका शितावून भाताची परीक्षा होती, आम्हाला कळलं ना हा जवळ गेल्यानंतर हा जरांगे कसा आहे. आणि शेवटी या तरुणानं निर्वाणीचा संदेश दिला, आमचं घरदार उद्ध्वस्त झालं, आमचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, तुमचं करू नका, टोकाचं पाऊल उचलू नका, अशी कळकळीची विनंती या तरुणाने केली. मित्रांनो, बांधवांनो आणि सगळ्यांनाच माझी विनंती आहे, भावनेच्या भरात आपण अनेक काही गोष्टी करतो. भावने भावना आणि बुद्धी ह्या दोन गोष्टी असतात. भावनेचा जोर वाढला, जातीयता ही भावनेच्या याच्यावर असते. जातीचा अहंगंड, आम्ही ह्या जातीचे असला पाहिजे, जातीचा मी म्हणत नाही जातीचा स्वाभिमान नसावा, असावा जातीचा स्वाभिमान, पण तो अहंकार मिश्रित नसावा, दुसऱ्यावर अन्याय करणारा नसावा. आपल्या पूर्वजांनी केलेला पराक्रम हा घोषणानं सांगणं ही वेगळी गोष्ट आहे, आणि तू किती हलका आहे, तू किती नालायक आहे या भाव कुत्सित भावनेने सांगणं ही वेगळी गोष्ट आहे. माझ्या सगळ्या तमाम मराठा तरुणांना आणि जी ज्येष्ठ घरामध्ये बसलेले आई वडील आहेत त्यांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, बाबा हो, आपल्या मुलांना या आंदोलनात पाठवू नका, हे आंदोलन चुकीच्या मार्गाने चाललं आहे. जरांगे पाटील, तुम्ही माझा व्हिडिओ त्या लाल रंगाच्या गोधडीत बघून पाहताय. जरांगे पाटील, मला चांगलं माहिती आहे, गोधडी घ्यायची ती लाल आणि व्हिडिओ बघायचा. बघा माझा व्हिडिओ तुम्ही बघत असताना तुम्हाला ओपन चॅलेंज आहे, या भेटा आणि डिबेट करा.
आणि अजून काय सांगता, उद्या परादिवशी तुमची चांगली एक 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 माझ्या या व्हिडिओमुळं इतक्या लोकांना धैर्य आलं, एकेकाला वाचा फुटायला लागली आणि तुमचं सगळं सत्य हे बाहेर पडणार आहे. तुझी मुलगी म्हणली पंढरीचा पांडुरंग माझ्या बापाच्या पाया पडायला येतो, देव सुद्धा माझ्या बापाच्या बापा समोर झुकतो. अरे ही भाषा कोणाची? रावणाची भाषा आहे ही. रावणाने सगळे देव पलंगाखाली ठेवले होते, पोथी पुराण ऐकतो का नाही? ही गर्वाची भाषा आहे. तुझी संस्कृती, तुझा आचार, तुझा विचार, तुझं घर, हे सगळं तू हे सगळं आम्हाला माहिती. माझ्याकडे हजारो असंख्य पुरावे येतात. माझ्या आता फार काय वाढवत नाही. पुन्हा एकदा कळकळीचं आव्हान, आपल्या मुलांना याच्या आंदोलनात पाठवू नका. जय हरी, जय जिजाऊ, जय शिवराय.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.